तुम्ही पण गाऊन घालून बोर झालात का? नवीन काहीतरी ट्राय करायचंय आणि साड्या खूप घरात पडल्यात पण साड्यांचा उपयोग होत नाही, तर अशा प्रकारे तुम्ही साड्यांचा उपयोग करा, म्हणजे तुम्हाला साड्यांचा पण उपयोग होईल आणि नवीन पण ट्राय करता येईल.
नमस्कार, मी सीमा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे अम्ब्रेला ड्रेस किंवा long one piece असं पण म्हणता येईल. तर मी माझा ड्रेस शिवला होता, तर तो एका ताईला खूपच आवडला. तर तिनं मग मला म्हटली की मला पण एक ड्रेस शिवून द्या. तर तिनं ही साडी दिलेली आहे. तर या साडीचा मी long one piece शिवणार आहे आणि तो पाहूया आता ड्रेस कसा होतोय ते. मग तुम्हाला जर तो ड्रेस आवडला तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की ड्रेस कसा झालाय तो. तर या साडीचा हे जे आहे ते याला ही अशी छोटीशी बॉर्डर आहे. तर ही बॉर्डर मी नाही यूज करणार आहे, ही बॉर्डर काढून टाकणार आहे, म्हणजे लेस म्हणता येईल. आणि ही जी ह्या साडीला खाली जी ही बॉर्डर आहे तर ही पण बॉर्डर मी नाही यूज करणार, म्हणजे फक्त साडीतला मधला भाग म्हणजे इथून असं इथपर्यंत हे एवढाच भाग मी साडीतला यूज करणार आहे, म्हणजे जेणेकरून हे आतली एकसारखी सगळी डिझाईन येईल. मध्ये ह्या ज्या आडवे आडवी जी लाईन आहे म्हणजे ही जी बॉर्डर आहे तर ही बॉर्डर साडीच्या म्हणजे ड्रेसमध्ये येणार नाही, जेणेकरून हे असं फॅब्रिक असेल असं वाटेल, साडीचा ड्रेस आहे असं नाही वाटणार. तर ही पूर्ण साडी आहे पाच मीटरची साडी. तर long one piece शिवायचा असेल तर पूर्ण पाच मीटर साडी लागतेच आणि त्यासाठी मी हे तीन मीटर अस्तर घेतलेलं आहे. तर तीन मीटर अस्तर लागतं आणि स्लीव्ज पण अशा फुल स्लीव्ज आहेत, इथपर्यंत स्लीव्ज आहेत, इथं चुन्या पण पाहिजे आहेत त्यांना. तर या पद्धतीनं मी आता हे ड्रेसचं कटिंग करणार आहे. तर सर्वप्रथम मी ही बॉर्डर कट करून घेते. तर हा ब्लाऊज पीस आहे. तर ब्लाऊज पीसमध्ये फक्त ग्रीन आणि व्हाईटच डॉट आहेत, डिझाईन आहे, त्यामुळे ब्लाऊज पीस पण नाही यूज करणार आहे आणि याचा वापर कुठेच नाही होणार आहे. तर सर्वप्रथम आपण याचा ब्लाऊज पीस कट करून घेऊया. पण अजून एक गोष्ट की ज्या वेळेस अशा साड्या असतात त्यावेळेस याचं ब्लाऊज पीस कसं कट करायचं कळत नाही, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊज शिवायचं असतं त्यावेळेस. तर मग काय करायचं की हे असं डायरेक्ट कात्रीने जर कट केलं तर ते मागे पुढे होतं, ते व्यवस्थित कट होत नाही. तर मी दाखवते हे कसं कट करायचं. हे मार्किंग आहे दिलेली याला, हे व्हाईट कलरची बॉ व्हाईट कलरची जी बॉर्डर आहे तर ती दिलेली आहे, पण याच्यावरून जर कट केलं तर ते व्यवस्थित कट होत नाही, मागे पुढे होतं. तर मी मी काय करते, हे असं थोडंसं कट मारते इथे स्टार्टिंगला आणि सरळ हे फाडते. असं फाडलं की बरोबर कट होतं, ते मागे पुढे अजिबात होत नाही. हे बघा, मग याच्यात थोडीशी साडी गेली तरी चालेल, पण मग मध्ये साडी वाकडी तिकडी वगैरे होत नाही आणि पिको करताना पण आपल्याला परेशानी होत नाही, पिको पण व्यवस्थित येतो जर आपल्याला ब्लाऊज शिवायचा असेल, पिको फॉल करायचं असेल त्यावेळेला. तर आता ह्याची सर्वप्रथम लेस काढून घेऊया.
हे पण असं एक एक धागा नाही उसवत बसायचं, काढत नाही बसायचा, सरळ ओढायचं. ह्याच्यात याची जी टीप असते ती पाच नंबरची टीप असते, ते इझिली रिमूव्ह होते आणि पटकन निघून जाते. त्यामुळं हे फक्त ओढायची बॉर्डर आहे ती. हे बघा, मी पूर्ण याची बॉर्डर काढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं. तर आता ही वरची येते, हे ही जी बॉर्डर आहे ते हे पण काढून घेऊया. याला पण मी कट नाही करणार आहे, याला पण सरळ फाडणार आहे, म्हणजे ते आपलं व्यवस्थित सरळ होईल. तर आता हे इथून नाही कट करायची, या याची जी ड्रेसची जी उंची आहे तर ती मला जेवढी उंची याच्यात निघेल तेवढी उंची ठेवायची आहे. त्यामुळं मी जर हे इथून कट केलं तर मग अजून इथं फोल्ड करण्यात एक इंच जाईल, त्यामुळं मी इथून प्रॉपर नाही कट करणार, इथून वरती एक इंच ठेवणार आहे. म्हणजे जे मी खालच्या साईडनी फोल्ड करणार आहे असं, तर ते ह्याच्यामध्ये ह्याच साडीमध्ये जाईल फोल्ड करण्यामध्ये. त्यामुळं मी वरतून थोडंसं कट करते एक इंच ठेवून. पाहू शकता थोडासा कट मारलेला आहे. तर सरळ इथून असं ओढायचं, म्हणजे आता हे जे एवढा भाग राहिला आहे तर ते याच्यामध्ये सिंगल फोल्ड आणि हे डबल फोल्ड केलं की हे आतल्या बाजूने जाईल आणि ही पूर्ण साडी अशी राहील. ठीक आहे, हे पाहू शकता ही पूर्ण बॉर्डर मी बाजूला केलेली आहे हे या पद्धतीनं. आता फक्त आपल्याकडं हे एवढं फॅब्रिक राहिलेलं आहे, म्हणजे हे एकसारखं सगळं डिझाईन राहील याचं. तर आता ह्याचं आपण पूर्ण कटिंग करूया. हा ड्रेस शिवला होता माझ्यासाठीच, वन पीस लॉंग लॉंग असा वन पीस आहे, तीन लेअरमध्ये आहे. ॲक्च्युली हा मदर डॉटर केलेला आहे, तर ते खूपच आवडला, मग त्यामुळे म्हटलं मला पण एक ड्रेस शिवून द्या.
तर आता आपण ड्रेस कटिंगला घेतलेला आहे.
हे माझ्या मुलीचा फ्रॉक आहे हा, एका साडीमध्ये दोन झालेले आहेत.
तर सर्वप्रथम मी हे अस्तर घेतलेलं आहे. तर अस्तर पूर्ण तीन मीटर होतं.
तर तुम्हाला पण जर मदर डॉटर ड्रेस हवे असतील शिवून तर मला मेसेज करा, मी नक्कीच देईल.
तर मग आता ते कसं त्याचं काढायचं किंवा असं एकदमच कस कट कसं कट करणार. मग सुरुवातीला सगळ्यात आधी मी काय केलं की आपलं जे छातीचं मेजरमेंट होतं आणि कमरेच्या तिथे मेजरमेंट होतं ते दोन मेजरमेंट घेतले आणि त्याचं मला मी ते आधी त्याचं मेजरमेंट होतं त्यांचं थर्टी नाईन, तर त्याच्यात लूजिंग ॲड केलं तीन इंच आणि त्याचं फोर्टी टू आणि नंतर प्लस कमरेचं खाली होतं थर्टी वन, तर प्लस थ्री केलं आणि थर्टी फोर झालं. आणि त्याच्यामध्ये दोन इंच मी हे के ठेवलं, टक्स टाकायचे होते मला खाली, तर ते टक्ससाठी दोन इंच ठेवलं. तर मग हे अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी ते मेजरमेंट आधी त्या अस्तरवरतीच लिहून घेतलं, मला ते किती काढावं लागेल हे पाहिलं. तर मग मला वरती आपल्या चेस्टच्या तिथे येत होतं साडे एक वीस, म्हणजे वीस आणि अर्धा, आणि कमरेच्या तिथं येत होतं अठरा. तर प्लस मला याच्यामध्ये मी मार्जिन किती ठेवायचं हे ॲड केलेलं नव्हतं, त्यामुळं मग अजून मार्जिन पण ॲड केलं आणि त्या पद्धतीनं मी ते अस्तरचं जे कापड आहे तर ते कट करून घेतलं. मग खूप म्हणजे वाया पण जाणार नाही आणि ते व्यवस्थित आपल्याला अस्तर पण व्यवस्थित पुरेल आणि त्या पद्धतीनं ते कट पण करता येईल. तर मग मी हे ट्वेंटी टूच्या आसपास म्हणजे ट्वेंटी टू कट करून घेतलं. थोडंसं एक्स्ट्रा असावं म्हटलं, ट्वेंटी वन ते ट्वेंटी टू असं मिळून थोडंसं जास्त ठेवावं. या पद्धतीनं मी ते दोन इंच थोडंसं वाढवूनच कट केलं, म्हणजे जरी कमी जास्त झालं तरी ते तिथं ॲडजस्ट करता येतं. आणि ते फोल्ड करून घेतलं आणि मग कट केलं ते. हे या पद्धतीनं मी ते कट करून घेतलं. आणि खालच्या साईडनं कधी खाय काय होतं ते फोल्ड होतं, ते काठ वगैरे खालीवर होतात, तर ते ते पण काठ कट करून घेतले. आणि सर्वप्रथम उंची टाकून घेतली. तर उंचीवरती चौदा ठेवायची होती वरच्या भागाला, तर ते एक इंच मार्जिनमध्ये ॲड केलं, पंधरा. गळ्याचं मेजरमेंट टाकलं, गळा हा तीन ठेवला आणि शोल्डर पण तीनच ठेवलं. आर्म होल साडेसहा आणि ते फिटिंगचं वगैरे माप टाकून घेतलं आणि त्याला आकार वगैरे दिला. तर गळ्याचं पण मेजरमेंट टाकलं होतं, पण मी गळा आत्ताच कट करणार नव्हते आणि गळ्याला कॅनव्हास लावायचं होतं, त्यामुळे ते नंतर कट करणार होते. मग मी गळा नाही कट केला, फक्त छातीचं मेजरमेंट आणि कमरेचं मेजरमेंट असे दोन मेजरमेंट टाकून ते क कटिंग करून घेतलं अस्तरचं. तर आता हे जे अस्तरचं कटिंग केलेलं आहे तर ते आता मेन साडीच्या फॅब्रिकवरती टाकून ते कट करून घेणार आहे. पण कधी पण मी काय करते कट करताना, हां हे राहिलं समोरचा जो आपला समोरचा जो भाग असतो तर त्याला अर्धा ते पाव इंच आतम आतल्या साईडने कट करायचं असतं. तर मग मी हे आता साडीच्या साडीवरती टाकून ते कट करून घेतलं. आधी साडी डबल फोल्ड केली, सरळ ठेवून ते कट ठेवून व्यवस्थित कट करून घेतलं. आणि नंतर आता स्लीव्ज काढायच्या, स्लीव्ज पण आधीच काढून घ्याव्या म्हटलं, म्हणजे न मला जेवढी साडी उरल तेवढ्यामध्ये मला त्याचा घेर काढता येईल. तर ते घेर काढण्यासाठी आधी सगळ्यात आधी स्लीव्ज कट केल्या. तर स्लीव्जला उंची ठेवायची होती एकवीस उंची होती, स्लीव्जची पूर्ण लेंथ होती एकवीस, फुल स्लीव्ज पाहिजे होत्या. मग एकवीसमध्ये सेवन इंच ॲड केलं, म्हणजे त्या हा आपल्या मनगटाच्या तिथं चुन्या पण पडतील, म्हणजे त्यांना थोड्याशा प्लेट हव्या होत्या. तर एकवीस इंच प्लस दीड इंच म्हणजे खालच्या साईडनी एक इंच फोल्ड करायला, वरच्या साईडनी अर्धा इंच मार्जिन आणि सात इंचाच्या प्लेट्स म्हणजे चुन्या पडतील अशा हिशोबाने त्याची लेंथ काढून घेतली साडीची एक साईडनी. साडी ही फोर फोल्ड केलेली आहे, चार फोल्ड केले होते त्याचे. आणि मार्किंग करून येतात. तर हे कसं होतं, याला अस्तर नव्हतं लावायचं स्लीव्जला, त्यामुळे ते खूप घसरत होतं, कपडा साडीचा खूप असं सुळसुळ असल्यासारखा होता, तो व्यवस्थित त्याच्यावर मार्किंग करता येत नव्हतं. म्हणून मग मी वरच्या साईडनीच फक्त मार्किंग केली आणि खालच्या साईडनी कट करून घेतलं. थोडं एक्स्ट्रा राहिलं तरी म्हटलं टीप मारल्यावर नंतर कट करता येईल. आणि ही जी उरलेली साडी होती तर त्या उरलेल्या साडीचं फोल्ड केलं, म्हणजे मोजून घेतली किती घेर होते हे बघण्यासाठी. तर जवळपास मला तीन मीटर पाहिजे होतं, पण तीन मीटरपेक्षाही जास्त होतं, तर म्हटलं ठेवून काय करायचं, म्हणून मग सगळ्याच जेवढी उरली होती तेवढी घेतली आणि डबल फोल्ड केलं. आणि डबल फोल्ड करून आतमध्ये जो सेंटर येईल तर त्या सेंटरच्या तिथून बरोबर ते साडी कट करून घेतली, म्हणजे त्याचे दोन भाग दोन भाग झाले, म्हणजे मागचा एक भाग आणि पुढचा एक भाग. तर या पद्धतीने मी ते काढून घेतलं. तर आता हे उंची जवळपास राहतीये बऱ्यापैकी होती मला जेवढी पाहिजे तेवढी. आणि मग आता खालच्या साईडने अस्तर लावायचं होतं, तर अस्तरच्या जर प्लेट्स पाडल्या तर ते खूप फुगतं, ते फुगल्याला ड्रेस चांगला नाही दिसत, पोटाच्या तिथं एकदम पोट मोठं दिसतं, मग ते चांगलं वाटत नाही. म्हणून मग मी अस्तरला कळी कळ्या काढून घेणार आहे, म्हणजे कळीचा म्हणता येईल ना, असं घागरा वगैरे असतो कळ्या काढून, तशा पद्धतीनं कळ्या काढून घेणार आहे. तर मग मी काय केलं, कळ्या उंची घेतली आधी आणि नंतर छत्तीस इंच ठेवायचं होतं कमरेच्या तिथं, तर त्याला डिवायडेड बाय फोर केलं, तर ते फोर पॉईंट फाईव्ह मेजरमेंट आलं. आणि मग एक साईडनी फोर पॉईंट पॉईंट फाईव्ह ठेवलं, प्लस त्याच्यात अजून अर्धा इंच ॲड केलं, म्हणजे पाच इंच, पाच इंच खालच्या साईडनी पाच इंच वरच्या साईडनी, असं मिळून त्याला एक मार्किंग करून घेतलं आणि ते कळ्या पण काढून घेतल्या अस्तरच्या, म्हणजे मला ते एकाला एक जोडून व्यवस्थित त्याचा घेर पण होईल, खूप जास्तही होणार नाही खूप कमी होणार नाही. आणि या पद्धतीनं जर अस्तर कट केलं आंब्रेला घेरसाठी वगैरे तर ड्रेस जास्त फुगत नाही आणि फुगीर पण दिसत नाही पोटाच्या तिथे. या पद्धतीनं हे अशा चार कळ्या निघल्यात, तर दोन अखंड निघतात आणि चार सेपरेट निघतात. तर मग दोन अखंड निघतात तर त्याच्यातल्या एक एकाला मागे एक आणि पुढे एक असं जोडायचं आणि साईडने दोन ज्या निघाल्यात ते. आणि हे बॅक आणि फ्रंट आहे तर ते कट करून घेतलेलं होतं, तर ते जोडून घेतलं एकमेकांना अस्तर आणि साडीचं फॅब्रिक. तर हे गळा कट कॅनव्हासवरती कट केला कॅ मग आता हे क आणि त्याला प्रेस करून घेतलं म्हणजे ते व्यवस्थित चिपकून बसेल. गोल मागचा गळा गोल होता आणि समोरचा पानगळा होता, तर समोरच्या भागाला हे आस ठेवून त्याला टीप मारून घेतली आणि कट मारायचे, जिथं गोल असतं तर तिथं कट मारायचेच मारायचे, म्हणजे नाही का व्यवस्थित गळ्याची फिनिशिंग येते, गळा असं ओढला जात नाही. आणि कॅनव्हास लावायचा, म्हणजे कॅनव्हासनी पण अजून छान फिनिशिंग बसते गळ्याला ह्या पद्धतीनं. आणि मी एक सा टीप मारून घेतली आणि साईडला मोठी टीप घेतली, म्हणजे मला तिथं हात शिलाई करून ती नंतर टीप काढता येईल आणि ते ड्रेसची गळ्याची फिनिशिंग पण छान दिसेल. आणि आता टक्स मारायचे होते, तर टक्सला बरोबर सेंटर घेतला, त्याला कट मारला आणि त्याच्या कट सेंटरपासून चार इंच मार्जि मार्किंग करून चार इंचावरती टक्स मारायचा होता. तर आडवं चार इंच घेतला आणि उभा पण चार इंचाचाच टक्स घ्यायचा.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि आर समोरच्या भागाला पाव इंचाचा टक्स ठेवायचा आणि मागच्या भागाला अर्धा इंच ठेवला तरी चालतो. म्हणजे नाही आपलं चेस्टच्या तिथं जास्त ड्रेस फिटिंग होत नाही, व्यवस्थित फिटिंगला पण बसतो आणि जास्त फिट्ट पण दिसत नाही. तर या पद्धतीनं बॅक आणि फ्रंट दोन्ही पण मी तयार करून घेतलेले आहेत. बॅकचा पण गळा तसाच जोडून घेतलेला आहे, फ्रंटचा जोडला होता तसाच, आणि शोल्डर जोडून घेतले. शोल्डर जोडल्याच्या त्याला डबल टीप मारली आणि जे आपलं आतलं जे मार्जिन राहतं तर ते एक साईडला फोल्ड करायचं कुठं पण, समोर किंवा मागे, आणि तिथं ते थोडीशी टीप मारून घ्यायची. म्हणजे काय होतं ते आत आपल्या ज्या गळ्याच्या तिथं थोडंसं पण असं बाहेर वगैरे दिसत नाही, दोरे वगैरे दिसत नाही. तर आता स्लीव्ज जोडून घ्यायची. तर स्लीव्जला समोरच्या भागाला मी काय करते, आधी कट करून घेत नाही एक इंच किंवा पाव इंच जे अस कट करतो तर ते मी शिवता वेळेसच कट करते. बऱ्याच वेळेस माझ्याकडून काय व्हायचं, कधी उलटं लागायचं, कधी इकडची स्लीव्ज इकडं, त्यामुळे मी शिवता वेळेसच कट करते. आणि स्लीव्ज कधी पण जोडताना सेंटरपासून जोडायची, म्हणजे मागे पुढे होत नाही आणि व्यवस्थित बसते आणि स्लीव्ज फिरल्या जात नाही. दोन्ही स्लीव्ज जोडून झाल्यानंतर अस्तरच्या ज्या कळ्या काढून घेतल्या होत्या तर त्या कळ्या पण जोडून घ्यायच्या. हे अशा पद्धतीनं कळ्या माझ्या जोडून झालेल्या आहेत आणि ते पूर्ण दाखवलं नाही कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळं ते कट केला, मधला स्किप केला, कारण ते सोपं होतं, फक्त जोडून घ्यायच्या होत्या एकाला एक, चार कळ्या मागे चार कळ्या पुढे. आणि जो हे आपला खालचा घेरचा भाग होता तर सुरुवातीला चार इंच सोडलं आणि त्या प्लेट्स छोट्या छोट्या प्लेट्स मारत गेले फक्त, म्हणजे कापड असं थोडं थोडं पुढं सरकवत गेलं की त्या प्लेट्स अशा छोट्या छोट्या पडतात, मोठ्या प्लेट्स नको होत्या, छोट्या छान दिसतात म्हणून. तर मी ह्या अशा पद्धतीनं छोट्या प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत, म्हणजे ते दिसायला पण छान दिसतं. आता जो आपण अस्तरच्या कळ्या जोडून घेतल्या होत्या तर त्याला हे जोडून घ्यायचं. आपण जे प्लेट्स अस्तर साडीचा जो घेर काढलेला आहे तर तो जोडून घ्यायचा आणि जोडून झाल्यानंतर ते आपला वरचा भाग आहे तर त्या भा वरच्या साईडच्या भागाला पण ते आप साडीचा घेर आणि ते एकमेकांना दोन्ही जो ते आधीच आपण रेडी केलं होतं. आणि हां, ज्यावेळेस कमरेच्या तिथं हे बघा कट मी थोडे थोडे अर्धा इंच कट केले तर इथे अर्धा टक्सच्या पुढून अर्धा इंच क्रॉसमध्ये कट करायचं, म्हणजे व्यवस्थित दिसतं. तर हे असा ड्रेस रेडी झालेला आहे. तर याचा आता फक्त फिटिंग राहिलेली आहे आणि खालच्या साईडनी टीप मारायची राहिलेली आहे. तर हे स्लीवची पण टीप मारायची आणि फिटिंग करून आपला ड्रेस रेडी होणार आहे. तर बघा अशा पद्धतीनं हा ड्रेस रेडी झालेला आहे. तर तुम्हाला ड्रेस कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. फुल स्लीव्ज आणि मी बॅक साईडला असे लटकन पण केले, ते लटकन तर एवढे सुंदर वाटत होते आणि त्यांना खूपच भारी खूपच आवडले. ड्रेस इतका जर भारी झाला, इतका मस्त झाला आहे ना, रोज रोज तेच तेच गाऊन घालून हे कंटाळा आला असेल तर तुम्ही पण नक्की असे ड्रेस ट्राय करा. आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा आणि ड्रेस जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
आणि तुम्हाला जर अजून कुठल्या ड्रेसची कटिंग हवी असेल किंवा लहान मुलीच्या फ्रॉकची वगैरे तर ते पण मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.